गिरीराज कोंबडीचं व्यवस्थापन कसं करायचं चला मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. गिरीराज कोंबडीची वैशिष्ट्ये आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत. आता पाहूयात व्यवस्थापन कसं करायचं. गिरीराज कोंबडीचं सुरुवातीपासून खाद्य व्यवस्थापन आणि बाजारपेठेच्या टप्प्यापर्यंत चांगलं व्यवस्थापन केलं तर चांगला नफा या माध्यमातून मिळू शकतो. जेव्हा आपण या कोंबडीची एक दिवसाची पिल्लं वाहतूक करून शेडपर्यंत आणतो त्यामुळे पिल्लांना एक प्रकारचा ताण येतो. तो ताण कमी करण्यासाठी पिल्लांना इलेक्ट्रॉल पावडरचं द्रावण 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात द्यावं. तसंच दुसऱ्या ते चौथ्या दिवसापर्यंत पाण्यातून अँटीबायोटिक द्यावं. यामुळे पिल्लांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि रोगांपासून संरक्षण मिळतं. त्यानंतर 5व्या ते 6व्या दिवशी त्यांना बी कॉम्प्लेक्स द्यावे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7व्या दिवशी लासोटा लस द्यावी. पिल्लांवर लसीचा ताण येत असल्यामुळे दुसऱ्या दिवशी बी कॉम्प्लेक्स परत द्यावं. त्यासोबतच 14 ते 15व्या दिवशी गंबोरा लस द्यावी. परत त्याच्या दुसऱ्या दिवशी बी कॉम्प्लेक्स द्यावं. पिल्लं 25 ते 30 दिवसांची झाल्यानंतर ते 40 ते 50 दिवसांचे झाल्यावर लिव्हर टॉनिक 20 मिली प्रति 100 पक्ष्यांना द्यावं. सुरुवातीला 1 ते 2 दिवस भरडलेला मका द्यावा व त्यानंतर 4 आठवडे स्टार्टर्स खाद्य द्यावे. नंतरचे 4 आठवडे फिनिशर खाद्य द्यावं. सरासरी एका पक्षाला मोठं होईपर्यंत 2.5 किलो खाद्य द्यावं. जर आपण प्रतिपक्षाचा विचार केला तर एक दिवसाच्या पिल्लापासून ते 2 महिने म्हणजे बाजारपेठेत देण्यापर्यंत 1 चौरस फूट जागा लागते. त्यामुळं या हिशोबानं 100 पक्ष्यांना 10 बाय 10 चौरस फूट क्षेत्रफळाची खोली बांधावी. कोंबडीचे शेड बांधण्यासाठी पूर्व पश्चिम बांधावं. जागा ही उंचवट्यावर असावी. पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी आणि शेडमध्ये हवा खेळती राहील याकडे लक्ष द्यावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांबरोबर नक्की शेअर करा.